हो का, हो का, विमान आलं, विमान आलं.
इकडे बघू शकता मित्रांनो, का विमान आलं लगेच. गुड मॉर्निंग, नमस्ते, हाय, वडक्कम. तर व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा असा मित्रांनो की आता आपण आलेलो आहे कुठे?
Fortune city.
तर आपण आलेलो आहे फॉर्च्यून सिटीला. तर फॉर्च्यून सिटी म्हणजे कुठे आहे? तर आपलं लोहगाव, हडपसर लोहगाव विमानतळ, तिथलं फॉर्च्यून सिटी आहे, तिथं आलो आहे आपण. आणि पाठीमागच्या वेळेसच्या व्हिडिओमध्ये आपण दाखवलं होतं बघा, आपण भाचीच्या घरी आलतो. कशाला आलतो?
घराची पूजा होती.
तर घराची पूजा होती, घराची वास्तुशांती होती यांच्यात.
इथंच यांच्याच घराची पूजा होती ना, आम्ही इथं आलतो वास्तुक शांतीला.
हां, तर पाठीमागच्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल तुम्ही, आपल्या भाचीचं घर बघितलं, दाखवलं होतं आपण. तर तिथंच आपण आता त्या भाचीच्या मुलीचं लग्न आहे, मग त्या लग्नासाठी आपण आलेलो आहे. तर हे बघू शकता इकडेही हे आता हां, हे फॉर्च्यून सिटी आहे.
काय दिसतंय, काय दिसतंय? सगळं मंडप दिसतंय का नाही?
हां, तर हे मंडप लावलेलं आहे, बघू शकता तुम्ही. आणि इथं टेज होतं, इथं टेज आहे बघा, टेज बनवलेलं आहे.
तर हा आहे ना इथं स्टेज होता, म्हणजे इथं सगळं आपलं असं हे त्याला आता डेकोरेशन काढून नेले सगळं. तर इथं हळदीच्या दिवशी डेकोरेशन केलेलं होतं, म्हणजे कंबळ असं कमळ मोठं नसतं का त्यात, आता खुर्ची बसायला असती, परत पाठीमागं असं हिरवं नाही का एकदम शोचं फुलं फुलं मस्तपैकी आहे का नाही डेकोरेशन होतं.
छत्री छत्री
हां, तर इथं डेकोरेशन बनवलेलं होतं.
छत्री पण होती.
छत्री बी होती का?
आणि इथून आहे बघा, आता हे आपल्या भाचीचं घर, इथून आतमध्ये जाऊ आपण.
हम्म.
आता पाठीमागच्या व्हिडिओमध्ये आपण घर दाखवलं, त्याच्यामुळे आता काय आपण घर दाखवणार नाही.
हा,
हां, इथं बघा, इथं श्राव.
काय खातीस राव?
छत्री खाती.
तर श्राव आमची छंत्री खाते. काय खाते?
छंत्री,
छंत्री. छंत्री म्हणजे तुम्ही म्हणता छंत्री कसली, तर संत्री खाते ती.
संत्री.
संत्री नाही, मोसंबी आहे ती, बरं का बाळा. संत्री अशी नारंगी नारंगी कलरची असती.
चला आता.
आणि हा आमच्या भाचीचा मुलगा आहे, आज तो मुंबईला आहे का नाही? मुंबईला कुठं राहतो तू?
विक्रोळी.
विक्रोळीला राहतो आहे का नाही? तुझं पप्पा काय काम करतात?
एअरपोर्टला जाते.
तर ह्याचा पप्पा आहे ते एअरपोर्टला कामाला आहे का नाही? आणि हा पण हा दुसऱ्या भाचीचा मुलगा आहे.
हा दुसऱ्या भाचीचा मुलगा.
तू कुठं राहतो?
केडगाव.
तर हे केडगावला राहतो बघा. केडगाव लोणी हे आपलं आहे ना, केडगाव स्टेशन, म्हणजे तिथं भरपूर गुळाच्या फॅक्टरी आहेत आहे ना. तर त्याचा पप्पा गुळाच्या फॅक्टरीमध्येच सगळं ते काय असेल ते गुराळाचं सगळं म्हणजे फॅक्टरीचं बघत असतो ह्याचा पप्पा आहे का नाही?
मेन माणूस म्हणजे तेच आहेत तिथले, सगळं अख्खी फॅक्टरी यांचे.
हां, मॅनेजिंग डायरेक्टर सगळं ते काम त्याचंच पप्पा करतात, तिचंच म्हणतोय त्याचा पप्पा करतात आहे का नाही?
हा, त्यांचंच असतं.
तर ह्याचं नाव रोनक आहे.
चला.
आणि तुझं नाव काय आहे?
सम्यक.
ह्याचं नाव सम्यक. तुझं नाव मोठ्याने सांग.
रोनक.
तर त्याचं नाव रोनक आहे बघा.
आणि आपली सौम्या आहे ना,
सम्यक तो कितीला आहे?
पाचवीला.
तर आपली सौम्या होती वर्षाची, त्या टायमिंगला ह्याचा जन्म झाला आणि मग सौम्याचं नाव सौम्या होतं आणि ह्याचं नाव सम्यक ठेवलेलं आहे आपण.
हां, तर हे दोघा आसपास म्हणजे 1-1.5 महिन्याचा फरक असं नाही का नाही स्वामीच्या तुझ्यात?
8 महिन्याचा फरक आहे.
8 महिन्याचा फरक आहे बघा, याच्या किती लक्षात आहे है ना.
<laughs> तर 8 महिन्याचा फरक आहे ह्या दोघांमध्ये. मग सौम्याचं नाव सौम्या ठेवल्यानंतर ह्याचं नाव सम्यक ठेवलं आम्ही.
तर सम्यक कितीला आहे तू? सम्यक आता 5वीला गेला आणि रौनक तू? रौनक 4थीला गेला. तर चला घरामध्ये मस्तपैकी आपण टेरेसला पण जाऊ, टेरेसवरनं जरा बघू आणि एखादं जर विमान आलं तर बघू. सारखं 5-5-10 मिनिटाला तर विमान येतात बघा मित्रांनो. तर हे आता हे पोर्च आहे, पोर्चमधून आपण चाललो आता घरात.
विमानासारखे चालू असतं. चला गेट लावते ना.
चला तर गेट उघडच आहे. तर सुवर्ण आता गेट लावायला लागली. सेफ्टीचा व्यवस्थित सगळा बघा, आतले आत सगळं काही टेन्शन नाही, स्वरांची कसली भीती नाही. चला आता या जिन्यातून आपण वरती जाऊ. चला श्राव. तो काही आमची भाची आहे बघा, मोठ्या बहिणीची पोरगी आहे आणि हिच्याच मुलीचं लग्न आहे बघा. तर सांग आपल्या यांना, आपल्या यूट्यूब फॅमिलीला की लग्नाला या म्हणावं, लग्न कुठं आहे ते पण सांग.
हरपळे लॉन्सला आहे लग्न, 4:45 आहे संध्याकाळी. तर या सगळ्यांनी लग्नाला.
हे कुठं आहे हरपळे लॉन्स?
हडपसरच्या पुढे मांजरी फार्मच्या तिथं
तर हडपसर, तर मांजरी फार्मच्या तिथं हडपसरमध्ये हरपळे लॉन्सला लग्न आहे उद्या संध्याकाळी 4:45 वाजता.
हरपळे लॉन्स, 4:45 वाजता.
आणि हे कोण आहे काय माहित नाही आम्हाला पण, कारण की तोंडाला बांधले त्यामुळे आम्हाला ओळखूच येत नाही. <laughs> तर ही बारकी वाची आहे माझी.
तर हे नवरीची आई आहे म्हणजेच वरमाई, आणि ही नवरीची मावशी.
तोंड दाखव.
तोंड दाखवा. तर ही राहते बघा केडगावला आणि हे इथंच राहतात फॉर्च्यून सिटीला. हे आपण रौनक दाखवला होता ना, हे रौनकची मम्मी आहे. तर चला आता हे चाललेत खरेदीला.
चला बाय. चला बाय बाय.
नो आलोय आपण आता टेरेसला आणि टेरेसला असं पावसाळी दिवस असल्यामुळे काय झालंय, मस्त अशी हवा सुटली, गार गार थंड हवा सुटली बघा, लय गार लागतंय. हे बघू शकता वरती आभाळ पण आलंय. आणि हे सगळं इकडचं हो का हडपसरचा एरिया आहे तिकडल्या साईडला हडपसर. आणि इथला जे जवळचा आहे तो पूर्ण असा फॉर्च्यून सिटीचा एरिया आहे बघा लोहगावचा. हे बघू शकता तुम्ही, पूर्ण लोहगावचा ह्याचा एरिया आहे फॉर्च्यून सिटीचा. तर मित्रांनो त्या साईडला बघा तिकडं आपला विमानतळ आहे बघा, फॉर्च्यून सिटीचं म्हणजे लोहगावचं विमानतळ बघू शकता तुम्ही. झूम करून दाखवतो तुम्हाला, दिसत असेल बघा याच्यामध्ये. आपल्या मोबाईलला जरा झूमिंग चांगलं आहे त्याच्यामुळे व्यवस्थित. तर बघू शकता तुम्ही, जरा वाऱ्या सुटले ना त्याच्यामुळे मोबाईल हालतोय बघा वाऱ्यामुळे. आणि टेरेसला आहे आपण दुसऱ्या मजल्यावर, हां पण तो का त्या साईडला हे आहे एअरपोर्ट आहे, विमानतळ आहे त्या साईडला.
आता विमान आलं तर आम्ही तुम्हाला विमान पण दाखवून. विमानतळ
संध्याकाळचा जो नजारा असा एक नंबर दिसतो ना, बघू शकता तुम्ही. आणि हा सगळा फॉर्च्यून सिटीचा एरिया आहे बघा.
हा.
कोणाचं गाव? आपलं नाही गाव.
ओ मॅडम, इकडे बघा, इकडे इकडे बघा.
तुम्ही बघितलंच असेल ह्या साईडला विमानतळ आहे आणि हो का ह्या साईडने अशी इकडल्या साईडने अशीच विमानं येतात, असंच विमानं येतात त्याने आणि इकडून असेच इकडे लँडिंगला जातात. तर आता मित्रांनो बघितले असेल तुम्ही कशी मस्त अशी फॉर्च्यून सिटी दिसते बघा. दिसते का तुम्हाला फॉर्च्यून सिटी? का विमान आलं, विमान आलं बघा मित्रांनो.
विमान यायला लागलंय, विमान विमान.
आता लय भारी वाटायला लागलंय मस्तपैकी. तर तुम्ही बघू शकता विमान दिसतंय का तुम्हाला मोबाईलमध्ये?
दिसतंय का, दिसतंय का?
हो का विमान चाललंय बघा इथून. तर बघू शकता बघा तिकडे आता विमान लँडिंग झालंय आता. तर लय भारी वाटतंय. संध्याकाळचं तर अशा लाईट फीट अशा मस्त दिसतात का नाही. विमान आलं की त्याचे टायर फिअर सगळे दिसतात त्या विमानाचे, परत आपल्याला खिडक्या पण दिसतात, आहे का नाही?
मोठं दिसतं ना हो विमान इथनं.
हां, लय मोठं दिसतं विमान.
म्हणजे आता हे किती मजली हो? 2 मजली.
दोन मजली, कारण इथं तीन मजली बांधायला इथं परवानगी नाही. सगळीकडे जेवढ्या बिल्डिंग असतील तेवढ्या दोनच मजले आहेत, तीन मजले असेल तर पाडलं जातंय. तिथं आहे बघा एक बिल्डिंग का ते आपल्या शेजारी, तुम्हाला दाखवतो तुम्ही.
अहो 3.
दोन मजली बिल्डिंग आहे आणि तीन मजली बांधली हो का, खालचा एक मजला आहे आणि त्याच्यावरती दोन मजलं बांधल्यात त्यांनी. तर ते लोकांना लगेच तीन मजली बिल्डिंग हो का पाडायला चालू केली त्यांनी. तर इथं विमानांमुळं कारण काय झालं आहे, ते तर लगेच बघा बिल्डिंग पाडून टाकतात. कारण काय झालं होतं तुम्हाला तर माहिती आहे, अहमदाबादचा कसला मोठा विमान दुर्घटनेचा हादसा झाला, कितीतरी लोक मेले त्याच्यामध्ये. त्याच्यामुळं इकडं तेव्हापासून तर जे प्रशासन आहे ते अलर्ट मोडवरती आलं आहे. त्याच्यामुळं लगेच म्हणजे असं तिसरा मजला दिसला की लगेचच इथं तोडून टाकला जातं. दोन मजल्याचीच परवानगी आहे, तर दोनच मजली बांधलं जातं बघा इकडे. जेवढे पण घरं आहेत इथं सगळी, ते सगळी टोटल अशी दोनच मजल्याची घरं बांधलेली आहेत बघा.
कसं आहे माहिती का, 2 मजली तर 2 मजली, पण इथं राहण्याची मजा एक वेगळीच आहे. कारण की विमान इतक्या जवळ दिसते आणि आता इतक्या जवळ दिसतात म्हणून तर तिसरा चौथा मजला चढवायला येत नाही इथं, कारण की विमान लय जवळ दिसतात. संध्याकाळच्या तर लाईटी फिटी लय भारी वाटतात.
तर संध्याकाळचं खूप हां
आता ऊन आहे, ऊन आमच्या बी तोंडावर चमकतंय, त्यामुळं एवढं काही विमान नीट आम्हाला बी दिसत नाही.
हां, पण संध्याकाळच्या टायमिंगला इतके भारी दिसतात ना लाईट वगैरे, म्हणजे संध्याकाळ म्हणजे रात्रीच्या नाही पण साधारणतः
विमान आलं, विमान आलं. आता आम्ही तुम्हाला विमान दाखवतो ना, विमान आलं तर हो का, हे माझा नातू हे आम्हाला पळत पळत आलाय, सांगतोय आई विमान आलंय म्हणून.
हां,
तर आम्ही तुम्हाला विमान दाखवतो बरं का.
तर तुम्हाला दाखवतो विमान. आता आणखी लांब आहे बघा थोडंसं, पहिले गेलं
आणि इतका उजेड आहे ना तरी पण 2 लाईटी चमकतात, त्याच्यावरून अंदाज घ्यायचा आपण की अशी पांढरी लाईट चमकते तिथं.
म्हणजे
विमान यायला लागलं का लाईटी असते चालू. दिवसा सुद्धा विमानाला लाईट येत बघा. मला इथं आल्यावरच कळालंय.
मला पण नव्हतं माहिती. आता मी तेच आपल्या यूट्यूब फॅमिलीला सांगणार होतो की मला वाटलं रात्रीचेच लाईट लावत असते विमानाला.
मला बी वाटलं आता आपण गाड्यांना कशा दिवसा लाईटी लावत नाही, रात्रीच लावतो.
हां, तसं म्हणलं विमानाला पण रात्रीच्याच लाईट लावत असते, दिवसा लावत नसते. पण हे का बघू शकता तुम्ही, रात्रीच्या पण लाईटी चालू आहेत.
दिवसा हो.
हा काय ते दिवसा पण लाईटी चालू आहेत बघा मित्रांनो. कुठे गेलं विमान, दिसतंय का?
ते आणखीन लांब आहे, येईल बघा आपल्याजवळ.
म्हणजे लांब आहे तोपर्यंतच आपल्याला दिसतं विमान आलंय म्हणून.
हां,
ते एक चांगलं आहे, म्हणजे आम्हाला तुम्हाला विमान दाखवता येतंय.
दिवसात लाईटी लागल्यात.
तर आले विमान, हो का हो का, विमान आलं, विमान आलं.
इकडं बघू शकता मित्रांनो, का विमान आलं लगेच दुसरं आणखीन. तर हे इंडिगोचं विमान आहे बघा, तुम्हाला पण झूम करून दाखवतो.
कसलं भारी दिसतंय. निळा कलर, निळा कलर आहे विमानाचा.
कसलं मस्त चाललंय बघा आता इकडून. इंडिगोचं विमान आहे बघा, इंडिगो कंपनीचं. ते चाललंय लँडिंगला तिकडं.
आता खाली उतरताना पण तुम्हाला दिसेनाच कॅमेऱ्यामध्ये, व्हिडिओ मध्ये दिसेन की खाली कसं भारी, एकदम भारी उतरतंय विमान बघा ना.
दिसतंय का तुम्हाला? जरा आता तिकडून जरा प्रकाश असल्यामुळं ब्लर दिसतंय.
पण एकदम स्वप्नात असल्याने वाटते का नाही?
दिसतंय का? दिसतंय का तुम्हाला तिकडं व्यवस्थित? काय दिसत नाही आता, ऊन भरपूर आहे. पण तिकडे गेले लँडिंगला, तो का लँडिंग आता व्हायला लागलं विमान, आता लँडिंग होईल. का लँडिंग झालं विमान तिथं. तर कसलं भारी वाटतं आहे का नाही?
कसं आहे माहितीये का, आता आपण मी माझ्या आपल्या गावाला बघते विमान, काय विमान बघणं ही नवीन गोष्ट नाही पहिल्यापासून मी बघते.
म्हणजे हे ते किती वर असतात आता गावाकडे कसे दिसतात का? इकडे एक दिसतंय बघा विमान.
पण विमान दिसतंय कसं असं एक पक्षी दिसले दिसतंय.
हा का इकडे एक चाललंय बघा विमान, पण ती ढगात आहे, दिसता दिसा नाही. ते आता वळून येईन बघा, ते वळायला गेलंय तिकडं.
हा, तसं दिसतंय आपल्या इकडं.
आता ते वळून परत माघारी असंच इकडे येणार आहे बघा, इकडे लँडिंगला आहे का नाही? तर स्वप्नाच्या जादुई दुनियाच्या नगरीत आले म्हणून वाटायला लागलं आहे ना.
हा, तर आले वाटतंय, कारण की विमान इतकं जवळ न बघणं, आणि ते बी आता कुठं आपण गेलो विमानतळाला गेलो की विमान बघायचेत म्हणून, तर आपण विमान बघणार फक्त जागेला थांबलेले असं असतंय.
हां,
पण आपण इथं राहतोय तर असं विमान असं मस्त हवेत चाललेलं असतंय आणि आपल्याला त्याची चाक, खिडक्या सुद्धा त्याच्या आपल्याला दिसतात, इतकं भारी विमान दिसतंय. तर श्राव्या आता मग तेच होत होती, म्हणत होती की मम्मी खिडक्या पण दिसतात की ग विमानाच्या, तर विमानाच्या खिडक्या सुद्धा दिसतात, भारी दिसते एकदम.
विमानाच्या टायर दिसतात.
विमानाचे टायर दिसतात. आणि आपल्या इकडे आपण जे विमान बघतो तर फक्त छोटासा एकदम पक्षी छोटा चालल्यावर दिसतो, पण हे तर लय भारी दिसतात.
तर बघू आपली बी हवस होते का नाही कधी विमानात बसायची. आता विमान तर बघतोय आपण जवळनं जरा, पण त्या विमानात बसण्याची मजा जरा वेगळीच असती
हा, असं ना मज्जा बसायला सगळंच लोक बसतात तितके.
आहे ना.
विमान बघून एवढा आनंद होतोय म्हणल्या विमानात बसल्या किती आनंद होत असन.
बसल्यावर किती आनंद होईल. आणि बघू आपली आता इच्छा होती का नाही पूर्ण, काय माहिती आता.
हा हा, बघू.
आपली बी इच्छा आहे विमानात बसायची,
माझी तर लय लय म्हणजे लय इच्छा आहे माझी बी.
आता माझी पण आहे ना. मग बघू आपण विमानात बसलो, झाली इच्छा पूर्ण तर लय बरं होईल, आहे का नाही?
हो, होईन होईन कधीतरी होईन आपली बी इच्छा पूर्ण.
हां, तर चला मित्रांनो, भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye,
Bye bye,
bye bye miss, good night, see you again.
कल फिर मिलेंगे तेरे मेरे ने.
अरे वा वा, सम्यक बाय बाय कर.
Bye bye.